या पट्ट्याचा करा. या इथं. बाबा, तुम्ही थोडं मागं सारखा जरा. सारखा मागं मागं बस. ते सरकटे भाऊन ते होते ना, ते बोलवा इकडे. आज या ठिकाणी Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने संपूर्ण BULDHANA जिल्ह्याच्या वतीने जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय नरहरीदादा गवई यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली जे काही लोक शासकीय जमीन कसत आहेत तरी शासकीय जमिनी कसणाऱ्याच्या नावावर झाली पाहिजेत यासाठी आज आमरण उपोषण या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या समोर चालू केलेलं आहे. आणि आमची शासनाकडे मागणी असेल की आम्ही 1972 सालापासून ते आजपर्यंत सातत्यानं आमच्या परिवाराची व आमच्या संसाराची उपजीविका भागवत असताना शासनाने अचानकपणे आमच्या जमिनीवरती एक सौर ऊर्जेचा प्रकल्प या ठिकाणी होऊ घातला आहे आणि या सौर ऊर्जेच्या प्रकल्पामध्ये आमच्या ताब्यात वैती असलेल्या उभे पीक असलेली जमीन या ठिकाणी आम्हाला गमवावी लागत आहे आणि ही जर जमीन आमची गेली तर उद्या आमच्या परिवारावरती उपासमारीची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. तरी आम्ही सरकारला विनंती करेल की जर शेतकऱ्याच्या हितासाठी आपण सौर ऊर्जेच्या प्रकल्पाचा निर्णय घेऊ शकता तर तुम्ही भूमिहीन गोरगरिबांसाठी सुद्धा त्यांच्या हिताचा निर्णय घेतला पाहिजे अशी आमची सरकारकडे मागणी असेल. आणि जर तुम्ही सौर ऊर्जेचा प्रकल्प आमच्या वैत्याने उभे पीक असलेल्या शेतात घेत असेल तर कदापि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा सौर ऊर्जेचा प्रकल्प होऊ देणार नाही असा आम्ही सरकारला इशारा देत आहोत.